Rahaupdatenews.
Toilet चोकअपची समस्या आता कायमचा निरोप द्या. घरातील टॉयलेट वारंवार चोकअप होतंय, स्लज उपसणे, दुर्गंधी आणि पाण्याची अडचण यामुळे त्रस्त आहात तर काळजी करू नका. तुमच्या समस्येचं कायमचं समाधान आहे बायोसेप्टिक टँकमध्ये. बायोसेप्टिक टँकची वैशिष्ट्ये: पन्नास वर्षांपर्यंत चोकअप नाही, स्लज उपसण्याची गरज नाही, लिकेज फ्री आणि टिकाऊ F R P composite material, बसवण्यास सोपे, केवळ एका तासात वापरण्यास तयार, नव्याण्णव टक्के पॅथोजन मुक्त आणि अत्यल्प दुर्गंधी. स्वच्छता, टिकाऊपणा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम असलेला बायोसेप्टिक टँक पारंपरिक टँकपेक्षा अधिक स्वस्त आणि दीर्घकाळ टिकणारा उपाय. आजच संपर्क करा nine nine seven zero eight two five nine double seven. स्वच्छतेच्या नव्या युगात पाऊल ठेवा बायोसेप्टिक टँक सोबत. Bureau report, Rahaupdatenews network, Chalisgaon.
नमस्कार, आज आपण आलोय जामनेर येथे सम्राट अशोकनगर या ठिकाणी. या साईटवर आपण दिलेले advance technology bioseptic tank. Regular septic tank बांधायला आपल्याला जवळजवळ पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येऊन जातो, परंतु या सेप्टिक टँकला त्यापेक्षा निम्म्याहूनही कमी खर्च येतो. आणि या सेप्टिक टँकची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हिचं मजबूत मटेरियल आणि ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण बायोसेप्टिक टँक फार अशा कमी जागी इथे बसवलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते अवघ्या साडेचार बाय साडेचार मध्ये ही बसून जाते. आणि याची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या टँक मध्ये आपल्या मैलाचं पूर्ण विघटन गॅसेस आणि पाण्यामध्ये होतं, तर ते ॲनारोबिक बॅक्टेरियाद्वारे शक्य होतं. त्यामुळे ही सेप्टिक टँक भरत नाही, हिला खाली करायची गरज पडत नाही. हा हिचा महत्वाचा गुण आहे. तर ही आधुनिक पद्धतीची सेप्टिक टँक बसवा, जागा, वेळ व पैसा वाचवा आणि पाण्याचं प्रदूषणही थांबवा. अधिक माहितीसाठी संपर्क करा या नंबरवर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.